महेंद्र वारेकर गुरुजी यांचा अभिष्टचिंतन सोहळा कृतज्ञता दिवस म्हणून साजरा. श्री महेंद्र वारेकर गुरुजी यांचा अभिष्टचिंतन सोहळा दरवर्षीप्रमाणे यंदा देखील कृतज्ञता दिवस म्हणून साजरा करण्यात आला. द्वारका येथील काशीमाळी मंगल कार्यालय येथे झालेल्या कार्यक्रमास त्यांना गुरुस्थानी मानणारे हजारो भक्तगण उपस्थित होते. पंचमुखी हनुमान मंदिर तसेच आखाडा प्रमुख श्री महंत महामंडलेश्वर भक्तिचरणदास महाराज आणि गोराराम मंदिराचे श्री महंत राजारामदासजी महाराज यांनी वारेकर गुरुजींच्या कार्यात उत्तरोत्तर प्रगती हो तसेच गुरुजींना निरोगी आयुष्य लाभो असे आशीर्वाद दिले. यावेळी श्री वारेकर गुरुजींनी महंतांचे स्वागत शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन केले. यावेळी महंत श्री महामंडलेश्वर भक्तिचरणदास महाराज यांनी गुरुजींना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पते नमः. आज परम पूज्य परम श्रद्धेय श्री महेंद्र वारेकर गुरु जी की जन्म उत्सव निमित्त समर्थ जीवन परिवार की ओर से आज ये कार्यक्रम महाराज जी के जन्मदिन बड़े धूमधाम में हम लोग मनाए. हम प्रतिवर्ष ये कार्यक्रम में महाराज जी की शुभ आशीर्वाद देने के लिए कार्यक्रम में आते हैं. और नासिक के सभी साधु संत भी आशीर्वाद देने के लिए आते हैं और उनके जो समर्थ परिवार तो वो भी साथ में रहते हैं. ये कार्यक्रम बड़े धूमधाम से हम लोग प्रतिवर्ष मनाते हैं. आज भी इस बार ये कार्यक्रम बड़े धूमधाम से हम लोग बनाए. मैं सबकी ओर से, हमारे साधु संत की ओर से महाराज जी की जन्मदिन को बहुत बहुत शुभेच्छा, बधाई, शुभकामना देता हूँ.
यावेळी आलेल्या भाविकांनी देखील गुरुजींना शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
कारण ते एक स्वतःही एक आर्किटेक्ट आहे आणि ह्या गोष्टीमुळे ते जे सल्ला देतात जणू ते स्वामी म्हणूनच सल्ला देतात. आणि मला सांगायला आवडेल, सरांनी मला पहिल्याच भेटीमध्ये सांगितलं, आता मी सध्या जॉब करतोय, हे तुमचं काम नाहीये म्हणून. आणि त्यांनी सरांनी मला डेट सहित सांगितलेले, वर्षासहित ह्या वेळ ह्या वेळेमध्ये तुमच्याकडे काय असणार आहे. त्यानंतर मी सरांना मी भेटण्याचा प्रयत्न केला, मी ऑफिसला गेलो, फोन केले, पण त्यांच्या व्यस्त शेड्यूलमुळे सर मला भेटू शकले नाही.
गुरुजी आता लग्न करायला काय करायचं? नाही म्हणे होईल म्हणे. कधी होईल? तारीख देतो तुम्हाला म्हणे, एकतीस डिसेंबरच्या आत ठरणार म्हणजे ठरणार. म्हटलं गुरुजी एवढं कॉन्फिडन्स बोललं. गुरुजींना सांगितलं सप्टेंबर महिन्यात सांगितलं, ऑक्टोबर झालं, नोव्हेंबर झालं, परत गुरुजींना डिसेंबर आला, तुम्ही टेन्शन, एकतीस तारीख सांगितलं तुम्हाला. आणि खरोखरच एकतीस तारखेला का जमलं. आणि ते पाच मुली पाच मुली बघितल्या, पाच मुलींमधनं सर्व मुली दाखवल्या त्यांनी. आणि मुलांनी सांगितलं गुरुजींनी ज्या त्याच्यावर टिक मार्क केली त्याच मुली फक्त सिलेक्ट करायची.
मोठं भव्य मंदिर असं संगमरवरीचं, त्यामध्ये असं असं मो उंच मोठा ओटा आणि त्यावर स्वामींची सेम आता ही जी मूर्ती फोटोमध्ये आहे सेम ती मूर्ती बसलेली. दत्त जयंतीच्या दोन दिवस आधी गुरुजी स्वामींनी दर्शन दिलं आणि आदल्या दिवशी माझी खूप माझी इच्छा होती की मी यावं इथे, पण असे नियोजन करतायत. दु-, दु-, परत दुसऱ्या दिवशी मला स्वप्नात गुरुजी आले, नियोजन करतायत सगळे की दत्त जयंतीचा आपण कार्यक्रम कसा करावा आणि चालू आहे आणि एक व्यक्ती अशी समोर बसली आहे आणि मी फक्त एवढंच म्हणते, गुरुजी मी तुमच्या दत्त गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमाला आले होते. ती व्यक्ती अशी मागे वळून बघते तर साक्षात गुरुजींचा चेहरा मला दिसला.
खरंच कंप्लीट. सकाळी आम्ही योगेश भाऊंकडे गेलो होतो, बड्डेच्या बड्डेसाठी बोलवलं होतं. तर आम्ही योगेश भाऊंकडे गुरुजी मला स्वामी दिसत होते, म्हणजे एंट्री केली ना त्यांनी घरामध्ये तेव्हा मला स्वामी दिसत, साक्षात स्वामी दिसत. मी घरी आल्यावर आईला म्हटलं की आई म्हटलं मला स्वामी वाटत होती म्हटलं ते गुरुजी म्हणजे खूप म्हणजे मी कधी पण विचार केला ना मला स्वामीच दिसत. गुरुजीचं नाव जरी काढलं तरी स्वामीच वाटतात ते मला. मी कधी पण म्हणजे आता माझे दोन महिन्यापूर्वी पण मी आईला म्हटलं मला गुरुजी स्वप्नात आले होते म्हटलं, गुरुजींनी मला बोललं की तू विसरून गेली का, तू आशीर्वाद घ्यायला आलीच नाही भेटायला. म्हटलं आई मला गुरुजींकडे जायचं. तर आठ दिवस आम्ही चक्कर मारले तर गुरुजी म्हणजे भेटलेच नाही. मग एक दिवशी पप्पाजवळ दिवसभर बसली तिथे की नाही मी आज गुरुजींना घेऊनच येतो. गुरुजी त्या दिवशी म्हणजे मी ज्या दिवशी बोलली त्या दिवशी गुरुजी आमच्याकडे आले.
तुम्ही दिसले आणि मला ताप आला म्हणून मी तुमचा फोन घेतला नाही. म्हणजे क्षणोक्षणी आणि हृदयात म्हणजे संकटकाळी धावून येणारे असे आमचे गुरु. आणि तुम्हाला शुभेच्छा देण्या इतके आम्ही मोठे नाही आहे. स्वामी तुम्ही, गजानन महाराज तुम्ही, दत्त तुम्ही, आणि ह्या सगळ्या आम्हाला गुरूंपर्यंत पोहोचण्यासाठी योगेश भाऊंनी हा परिवार जमवला आहे. तर योगेश भाऊ म्हणजे देवापर्यंत गुरूंपर्यंत नेण्याची पायरी आहे. त्यांचेही मी खूप आभार मानते.
पूर्ण शून्य झालेलं. पण गुरुजींच्या आशीर्वादाने पुढच्या म्हणजे एक डिसेंबर एकतीसमधून नंतर पुढच्या सहा महिन्यामध्ये आमचा जो पूर्ण जे बसलेलं होतं ते आमचं परत मग सर्व परत आलं आणि आमचं आता छानपैकी दुकान चालू होतं. तर ते सांगितलं की गुरुजींच्या हे सगळ्या गुरुजींच्या आशीर्वादामुळे.
स्वामी समर्थांचे हे अशक्य ही शक्य करतील स्वामी, आज अशक्यही शक्य करतील गुरुजी. खरोखर खरोखर मी जेव्हा जेव्हा विचार करतो स्वामी समर्थांचा, त्याच पद्धतीने मी त्या मार्गात आहे. गेल्या वीस वर्षापासून मी स्वामी समर्थ मार्गात आहे. खरोखरच मला जेव्हा गुरुजींच्या याच्यात आलो आणि कळलं की इतके मी फोन लावतोय, माझे फोन नाही पिकअप होत किंवा काय, पण मला जेव्हा कळलं की नाही आपण स्वामी समर्थांच्या धावा करतो, आपल्याला जेव्हा आपण अडचणीत असतो तेव्हा देवाच्या धावा करतो, पण खरोखरच तिकडून समोरून किंवा आपल्या आपोआपच मनात कोणाला स्वप्न पडतं. गुरुजी खरोखरच त्या भक्ताची, त्या प्रत्येकाची काळजी करतात आणि खरोखर तिकडून जेव्हा कॉल येतो किंवा गुरुजी ते प्रश्न समजून घेतात. मला जे मनात सांगायचं होतं ते अगो-, अगोदरच त्यांना कळलेलं असतं.
अ,
की मला एक निर्णय घ्यायचा होता आणि मला सुचतच नव्हतं का सरांकडे जावं किंवा काय करावं असं. मी एक महिनाभर त्या विषयाची वाट बघितलं. हा विषय सरांना पण माहिती आहे. पाच दिवस मी सरांना फोन केले, सर बाहेर होते. नंतर मी सरांना म्हटलं, सर माझं काही चुकलं आहे का? परंतु नाही, पर माझे इतके पेपर अटकून राहिले त्या विषयाशी निगडीत असताना. आणि नंतर मी सरांना मला जे काम करायचं होतं त्या जागेवरती घेऊन गेले. सर, देवाच्या कृपाने आठ दिवसामध्ये ती सगळी फाईल तयार झाली आणि मला अतिशय चांगल्या प्रमाणात जे काय रिटर्न भेटायचं होतं ते भेटलं. दोन हजार बारा नंतर नाना गेल्यानंतर जेव्हा अठरामध्ये सरांचे पाय आमच्या कुटुंबाला लागले.
समृद्धीने आम्ही जाणतोय. एक वर्षापूर्वी मला खूप म्हणजे प्रश्न होता, मी बारा वर्षापासून खरं तर जॉब करत होते, पण मागच्या वर्षी मला इतका प्रश्न पडला की मुलगी लहान आहे माझी, तिला कसं सांभाळावं, काय करावं कळेना. आणि मग शेवटी जॉब सोडण्याचा निर्णय घेतला मी. पण मग काय करावं काय नाही, माझे मामा आणि त्यांच्या ओळखीने आम्ही गुरुजींकडे आलो आणि झालं त्यांच्याशी बोलणं, काय करावं कळेना. मग ठीक आहे, जॉब सोडायचा ठरला. पण ज्या दिवशी गुरुजी माझ्या घरी आले, त्यांचा पाय ज्या दिवशी माझ्या घरी लागला, त्या दिवशी मला दुसऱ्या स्कूलमध्ये, जे ज्या स्कूलमध्ये माझी मुलगी आहे तिथूनच मला इंटरव्ह्यूसाठी कॉल आलेला.
क्षेत्रात असो किंवा माझ्या राजकीय क्षेत्रात गुरुजींचा कुठलाही होकार आल्याशिवाय किंवा कुठलीही परमिशन जर आम्हाला घ्यायची असेल तर आम्ही पहिले गुरुजींना विचारतो. माझ्या भावाला शैक्षणिक क्षेत्रात व मला राजकीय क्षेत्रात गुरुजींच्या आशीर्वादाने मला फक्त प्र शहरावरतीच नाही तर आता प्रदेशावरती पण सिलेक्शन झालेलं आहे. त्याच्यामुळे गुरुजी.
तर असंच प्रवासात जाता जाता आम्हाला एक मला एक स्वतःला एक प्रचिती घडली. गुरुजी या साईडच्या डब्यामध्ये झोपले होते, म्हणजे पार्टिशनमध्ये झोपलेले, आणि मी त्यांच्याच ऑपोजिट साईडला म्हणजे त्या पार्टिशनच्या इकडे झोपलेलो होतो. रात्रीच्या दोन ते तीनच्या दरम्यान आपोआप गुरुजींच्या आत्म्यामधून श्री स्वामी समर्थ असा आवाज येत होता. हा स्वतः माझा प्रचिती माझी.
एक झालेला व्यवहार होता, अनुभव सांगायचा तर पैसे देऊन झाले होते. दादांना सांगितलं का बा का बा प्लॉट घ्यायचा आता, झालंय सगळं, पैसे देऊन झाले. दादा म्हणे फुकट दिला तरी आपल्याला घ्यायचा नाही, आपले पैसे परत घेऊन टाका. दुसऱ्या एका व्यावसायिकाने तो घेतला आणि सगळी त्याची त्या प्लॉटमुळे सगळं संपून गेलं. काय जे काय आहे ते सर्व दादांमुळेच आहे.
मार्गदर्शन मीही घेतलं आहे सरांचं आणि मलाही खूप छान अनुभव आले. आणि सरांची एवढी सगळी संख्या बघून किती प्रेम आणि किती योग्य मार्गदर्शन, कारण आजच्या हल्लीच्या जगात खूप प्रकारचे लोक आलेले आहे, पण त्यांचे जे वास्तुतज्ञ जे म्हणून अभ्यास आहे तो खरोखर खूप दांडगा आहे. आणि आज ते आपल्या नाशिक शहरापुरतेच मर्यादित न राहता मुंबई, पुणे या ठिकाणी सुद्धा ते जात असतात. आणि नेहमी आपण किती अर्जंट फोन केला तर सर कधी नाही म्हणणार नाही.
सर्वांना माहिती आहे, पण त्याची सुरुवात एका एका अक्षराने केलेली मी ती वाचून पहिला श्री शब्द, श्रींची कृपा थोर, कार्यक्षेत्र लाभले नाशिक शहर. हे श्री. त्यानंतर मग महाराष्ट्र भूमी पहारेदार, लाभले अनेक नरवीर. त्यानंतर महेंद्रमधला हे हेमाडपंथी नक्षी अतिसुंदर, तसेच वारेकरांचे कार्य अतिसुंदर. द्र द्रवते मन पाहुनी कार्य, समाजात परिवर्तन दिसते घराघरात. वारेकरांतला वा वाटते ही आनंदाची घडी, सतत असावी बरोबर. रे रेशीम गाठी जीवनातल्या सोडविताना मिळाली मंजिरी सुंदर. कसे घडले कळलेच नाही, कसे घडले कळलेच नाही, जीवनात लाभले समस्यांचे उत्तर.
खरं सांगायचं म्हणजे माझा आणि वारेकर सरांचा परिचय दोन हजार बारा पासून झालेला आहे आणि त्या काळात एका घरात सरांची माझी ओळख झाली होती आणि आज दोन हजार चोवीस चालू आहे. अतिशय चांगल्या प्रकारे सगळ्या भक्तांना एक चांगला योग्य मार्ग त्यांच्याकडून मिळाला आहे. त्याच्यामुळे ही एवढी सगळी भक्त संख्या आपल्याला इथे दिसते. आणि विशेष सांगायचं म्हणजे प्रत्येकाला आवर्जून चौकशी करता प्रत्येकाला योग्य ते मार्गदर्शन इथे आल्यामुळे मिळालेलं आहे.
तर आपलं ॲटोमॅटिक चांगलं होतं. त्याच तत्वावर मी पण बिझनेस करतो. समोरच्याचं चांगलं झालं की मला एक नाही दहा लोक मला अप्रोच करता. म्हणून माझ्या गुरुजींच्या आशीर्वादाने मला काही न करता आज बिझनेसमध्ये एवढी काही मी उंची गाठलेली आहे, ते सगळे गुरुजींच्या आशीर्वादामुळे आहे. आणि असेच आशीर्वाद सदैव माझ्या पाठीमागे असावे असे गुरुजींना विनंती करतो. पुन्हा एकदा गुरुजींना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्ही असंच प्रेम सगळ्यांना द्यावं आणि तसं थोरात कुटुंबावर बी ठेवावं अशी विनंती करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री महेंद्र वारेकर गुरुजी यांनी देखील सर्वांचे आभार व्यक्त केले.
कृतज्ञता दिवस समर्थ जीवन परिवारातर्फे खूप मोठ्या प्रमाणात उत्साहात आनंदात साजरा झाला. हा आमचा अभिष्टचिंतन सोहळा म्हणून वाढदिवस म्हणून साजरा होतो. तर यालाच आम्ही कृतज्ञता दिवस म्हणून साजरा करतो. कृतज्ञ का? तर आम्ही या जीवनात आलो तर आमच्या आईवडिलांची कृतज्ञता, आमच्या गुरूंची कृतज्ञता आणि आम्हाला हे ज्ञान दिलं या सर्व गुरुवर्यांची कृतज्ञता आम्हाला कृतज्ञता व्यक्त करायची असते. तर ही कृतज्ञता ही कृतज्ञता व्यक्त करत असताना जे आमचे शिष्य झाले, ज्यांना आम्ही ज्ञान दिलं किंवा ज्यांना आम्ही मार्गदर्शन केलं, तर त्यांच्यामुळे या संधी ही संधी आम्हाला मिळाली की आमचं ज्ञान वाटण्याची. तर त्यामुळे या सगळ्या भक्त परिवाराचा कृतज्ञ आम्ही आहोत, म्हणून हा कृतज्ञ दिवस आम्ही साजरा केला आणि मोठ्या उत्साहात हा साजरा होतोय. आणि आमचा वाढदिवस हा.
पुण्यामध्ये तसंच पिंपळगावला याचा खा खूप मोठ्या प्रमाणात सर्व सर्वत्र साजरा होत असतो. तर या दिवशी आम्ही समर्थांना अशीच विनंती करतो की आपल्याला सुख, शांती, आनंद, आरोग्य, ऐश्वर, समृद्धी प्राप्त होऊ दे आणि भारत पुन्हा एकदा समर्थ भारत म्हणून उभा राहू दे. आणि त्यासाठीच आम्ही परमेश्वराशी प्रार्थना करतो की सर्व जगामध्ये सुख, शांती, आनंद, आरोग्य, ऐश्वर संपन्न असं जीवन सगळ्यांना प्राप्त हो अशी सदिच्छा व्यक्त करतो म्हणून माझे दोन शब्द.
वृत्तसंकलन विभाग, LokJagar News, Nashik.